वीज कर्मचाऱ्याच्या कामात अडथळा आणून खांबाला बांधत शिवीगाळ करून फरार झालेल्या सरपंचाला अटकपूर्व जामीन मिळवला. वीज कर्मचाऱ्याच्या तक्रारीवरून नकोडाचे सरपंच किरण बांदुरकर यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. अटकेच्या भीतीने बांदुरकर हे दहा दिवसांपासून फरार होते. घुग्घुस पोलिसांकडून शोधाशोध सुरू होती. मात्र न्यायालयाने फरार सरपंचाला अटकपूर्व जामीन मंजूर केलाय. पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी वीज कर्मचारी सूरज परचाके हे कर्तव्यावरून उसगावकडे येत होते. दरम्यान नकोडाचे सरपंच किरण बांदुरकर आणि अन्य दोन इसमांनी अडवून परचाके यांना नकोडा गावात आणले. त्यांच्याच दुपट्ट्याने वीज खांबाला बांधून शिवीगाळ केली. वीज कर्मचाऱ्याच्या तक्रारीवरून पोलिसांनी सरपंच बांदुरकर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला. अटकपूर्व जामीन मंजूर करण्यासाठी सरपंच किरण बांदुरकर यांनी न्यायालयात धाव घेतली. त्यानंतर न्यायालयाने किरण बांदुरकर यांना अटकपूर्व जामीन मंजूर केला आहे.